धनंजय मुंडेचे एकदम जवळचे व कट्टर समर्थक असलेले आणि संतोष देशमुख प्रकरणात नाव आलेले वाल्मिक कराड कोण बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्गुणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी आंदोलन करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थ व आंदोलकांनी केली आहे पोलिसांनी आतापर्यंत तीन जणांना अटक केली असून आणखी काही आरोपी मोखाट आहेत मात्र एका उमेद्या व विकासाची दृष्टी ठेवून गावासाठी जटणाऱ्या युवा सरपंचा अशा रीतीने खून करण्यात आले बीड जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे या प्रकरणात बीडचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेचे जवळचे मानले जाणारे वाल्मी कराड यांच्या नातेवाईकाचा हात असल्याचा आरोप केला जात आहे त्यातच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सातवण केले तर माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी या प्रकरणावर थेट वाल्मिक कराड यांच्यावर हल्लाबोल केला त्यामुळे कराड कोण आहेत याची चर्चा बीड बाहेरील जिल्ह्यात सुरू झाली आहे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी आरोपींना अटक झाली असून याचे पडसाद आज ही पाहायला मिळाले हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हे प्रकरण विधिमंडळात उचलून धरले तसेच वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन थेट बोट दाखवले आहे या प्रकरणात वाल्मी कराड यांचा हात असल्याचा संशय येथील गावकऱ्यांनी व्यक्त केल्याचेही दानवे म्हटले त्यावर आता मुख्यमंत्री दे देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे एक तरुण सरपंचचा खून करण्यात आला आहे हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे या प्रकरणात पी एस आय सस्पेंड आहे तर येथील पी आय सक्तीच्या रजेवर पाठवला आहे आरोपी कुणाशी संबंधित आहे हे न पाहता जो आरोपी आहे त्याला अटक केली जाईल या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी एस आय टी स्थापन केले आहे हे तपास करत आहेत आरोप मंत्र्याच्या जवळचे आहेत तसे बोलणे योग्य नाही कारण संबंध नसताना मंत्र्यावर अंगुली निर्देश हो होत असतो एल टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या प्रकरणाचा शोध घेत आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी विधान परिषदेत बोलताना सांगितलं आहे आहेत वाल्मिकी कराड वाल्मिकी कराड हे, हे, हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिले आहेत त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील दहा वर्षापासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळीत मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहत आहेत धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थित परळी मतदारसंघात वाल्मी कराड नागरिकांच्या समस्या सोडवण्यात अग्रेसर असल्याचं दिसून येतात यापूर्वी देखील तीनशे सात सारख्या गुन्ह्यात वाल्मी कराड हे यांचा समावेश आढळून आला आहे आता सरपंच संत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचा संबंध दिसून येत आहे तर केस पोलिस ठाण्यात वाल्मी कराड यांच्याविरोधात गुन्हा दाखल आहे राजकीय आरोप प्रत्यारोप धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मी कराड यांचे देखील नाव वारंवार घेतले जात आहे संतोष देशमुख खून प्रकरणात विष्णू चाटे हा केज तालुक्यातील आरोपी आहे तो धनंजय मुंडे आणि वाल्मी कराड यांच्या निकटवर्तीय मानला असतो वाल्मी कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी वाल्मिक कराड राजकीय आरोप प्रत्यारोप मिळायला मिळत आहेत